नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मराठवाडा पद्धतीची पुरणपोळी थाळी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी हे मी पाऊण किलो डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण छान असं अडीच ग्लास पाणी टाकायचे, थोडीशी हळद टाकूया आणि थोडीशी तेलाची धार टाकून आपल्याला कुकरमध्ये ह्याच्या चांगल्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. ह्या बघा, आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. बघूया आपण उघडून. डाळ छान अशी शिजलेली आहे, मस्त मऊ शिजली डाळ आपली. आता आपण आमटी करण्यासाठी या डाळीमध्ये पाणी टाकून वेळवणी काढूया. मराठवाड्यामध्ये या वेळवणीची जी आमटी करतात ती खूप सुंदर अशी लागते. काही ठिकाणी याला कटाची आमटी पण म्हणतात. तर आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आमटी करायची त्या प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये पाणी टाकून हे वेळवणी काढूया. अशी ही चाळणी आहे, त्या चाळणीवर आपण ही डाळ ओतून घेऊया. या डाळीमधलं पूर्णपणे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता आमटीला लावण्यासाठी याच्यातलंच एक पळीभर आपण डाळ काढून घेऊ. डाळीमधलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकून आपल्याला ही डाळ पुरण ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. तर पातेल्यामध्ये बघा ही डाळ मी टाकलेली आहे. राहिलेलं जे काही पाणी असेल ते पूर्णपणे आटू दिलं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन वाटी किसलेला चांगला गूळ आपण टाकला याच्यात आणि या डाळीमध्ये हा गूळ आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला पाणी याच्यातलं आटवून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकूया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकून घेऊया आपण याच्यात.
आता ही आमटीसाठी काढलेली जी डाळ आहे ती आपण छान अशी बारीक वाटून घेऊ. याच्यामुळं आमटी आपली छान अशी मिळून येते. आता हे आपलं जे पुरण तयार झालेलं आहे, गूळ छान असा विग विरघळलेला आहे त्यात, ते पण आपण पुरण वाटून घेऊ. आता मस्त पुरणाच्या चाळणीवर आपण हे पुरण वाटून घेणार आहेत या पद्धतीनं. बघा छान आपलं पुरण तयार झालेलं आहे, एकदम कोरडं कोरडं आहे, मस्त आहे. आता आपण आमटीची तयारी करू. त्यासाठी हे मी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत असे, आणि हे आलं आणि लसूण आणि हे दोन टोमॅटो. आता हा जो खोबरा आहे हा खोबरा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. किंचितसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि हा खोबरा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. खोबरा आपला भाजून झालेला आहे बघा. आता लसूण, आलं आणि खोबरा आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून ह्याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची ही या पद्धतीनं. आता आपण भजीसाठी पीठ भ भिजवून घेऊया. त्यासाठी ही हिरवी मिरची आणि लसूण आहे, याचा आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडेसे आपल्याला जिरे टाकायचेत. हा जाडसर असा याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. हा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि हा बघा हिरवी मिरचीचा ठेचा. आता भजीचं पीठ भिजवण्यासाठी मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया दोन चमचे तांदळाचं पीठ. हे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मग त्यानंतर हा कापलेला कांदा टाकून घेऊ त्यात आणि ही कोथिंबीर पण टाकूया आणि हा हिरवी मिरचीचा ठेचा पण याच्यात टाकू आपण. त्याच्यानंतर बघा ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हा एक चमचा एक चमचा ओवा असा हातावर आपल्याला चोळून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला या बेसन पिठामध्ये टाकायचा आहे. आता थोडीशी हळद टाकू.
आणि हे अगोदर असं हाताने छान असं कोरडं मिक्स करून घेऊया चांगलं. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं बघा मस्त फेटून घ्यायचं आहे हे. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा मिनटं हे पीठ चांगलं भिजू द्यायचं आहे. चला आपण आमटीची तयारी करूया आता. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेलं छान असं गरम झालेलं आहे. आता या गरम झालेल्या पातेल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल पण छान असं कडकडीत होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत, काळा तिखट, लाल मसाला, जिरे पावडर, धने पावडर, हळद आणि चटपट मसाला. हे सगळं आपल्याला तेलामध्ये असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकू आणि हे जे वाटलेलं वाटण आहे आपलं ते वाटण पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. छान या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं, हे परतून घ्यायचं आहे. यातच बघा हा बारीक चिरलेला टोमॅटो होता तो पण मी टाकलेला आहे आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत या मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकू, त्यामुळं आपलं टोमॅटो लवकर असे वित विरघळतील. मस्त तेल सुटायला लागलेलं आहे बघा या मसाल्याला. आता या वेळेला आपल्याला आपण जे वेळवणी काढलेलं होतं ते वेळवणी याच्यामध्ये टाकायचे आणि जे पुरणासाठी आपण सॉरी आमटीसाठी जी डाळ वाटलेली होती ती डाळ पण आपल्याला अशी छान अशी मिक्स करून घ्यायची, थोडंसं वेळवणी टाकून, आणि ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. या डाळीमुळं आपली आमटी जी आहे ती छान अशी एकजीव होते. मस्त कलर आला आहे आमटीला आणि खूप सुंदर अशी या, या पद्धतीनं करून बघा तुम्ही आमटी एक वेळेस, खूप छान होते. चवीपुरतं मीठ टाकू.
झाकण ठेवू दोन मिनिटासाठी. आता वरून चिरलेली कोथिंबीर टाकू आणि पातेल्यावर झाकण ठेवून आपण याला एक उकळी येऊ देऊ. मस्त काय छान सुगंध सुटलाय बघा आमटीचा. आता आमटी बाजूला काढून ठेवू आपण आणि आता भजीची तयारी करू. बघूया आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा एक पाव चमचा सोडा टाकायचा आहे आणि पीठ आपल्याला परत एकदा छान असं फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटलं मला, मी थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकलेलं आहे अजून. इकडं बघा आपलं तेल आता छान असं गरम झालेलं आहे आणि आता ह्या गरम झालेल्या तेलामध्ये गॅसची फ्लेम कमी करायची आणि मस्त असे भजी तळून घ्यायची. आपण ज्यावेळेस बेसन पिठामध्ये तांदळाचं पीठ टाकतो त्यावेळेस आपली भजी ही अगदी छान अशी कुरकुरीत होते, चवीला पण खूप छान लागते. तर याच पद्धतीनं आपण बाकीची सगळी भजी तळ तळून घेऊया. मस्त सोनेरी रंगावर आपल्याला भजी काढायची ही.
गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आपल्याला, म्हणजे आतपर्यंत आपली भजी छान अशी तळली जाते. आता पुरणपोळी करायला घेऊ आपण. तर गव्हाचा गव्हाच्या पिठाचा थोडासा उंडा घेतलेला आहे, तो असा खोलगट करून त्याच्यामध्ये मी पुरण भरून घेतलेलं आहे आणि त्याची ही अशी छान अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे बघा. या तव्यावर टाकून आपल्याला पोळी अशी छान भाजून घ्यायची. थोडीशी वरून पोळी फुगत आली की आपल्याला तेल लावायचे. मस्त आपल्या पोळ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत बघा. बघा पहिली पोळी करत असताना उंडा करताना दाखवला नव्हता, आता हा दाखवते मी. असा गोल असा उंडा करून आपल्याला त्यामध्ये पुरण भरायचं आहे, असं छान दाबून दाबून आणि असं हाताने असं गोल गोल करायचं आहे आपल्याला. त्याचं तोंड असं छान बंद करून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला ह्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्यात. या पद्धतीनं तुम्ही ही पुरणपोळीची थाळी एक वेळेस नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि या पद्धतीनं तुम्ही करण्याचा प्रयत्न करणार नक्कीच. बघा आपल्या पोळ्या किती सुंदर होत आहेत, एकदम टम्म अशी आपली ही पोळी फुगायला लागलेली आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही मराठवाडा पद्धतीची पुरणपोळी थाळी तयार आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा तुम्ही. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.